नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी, दिवाळीपूर्वीच मिळणार लाडकी बहीण योजनेचा इन्सेंटिव्ह. मित्रांनो, नेमकी अपडेट काय आहे, सर्वच्या सर्व बातमी काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण बातमी काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. सरकारकडून माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे हप्ते पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले आहेत. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या पगारात वाढ करण्यात आली. आता अंगणवाडी सेविकांना प्रतीक्षा लागली आहे की लाडकी बहीण योजनेच्या इन्सेंटिव्हची. लाडकी बहीण योजनेचा इन्सेंटिव्ह कधी मिळणार त्याबद्दल जाणून घेऊयात. जुलै महिन्यापासून माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली. लाडकी बहीण योजनेच्या अर्ज प्रक्रियेत काही अन अनुचित प्रकार घडू लागल्याने लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेण्याचे काम फक्त अंगणवाडी सेविकांवर सोपवण्यात आले. अंगणवाडी सेविकांनाही ही रात्रीचा दिवस करून त्यांची जबाबदारी पार पाडली. माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी अंगणवाडी सेविकांना प्रति फॉर्म पन्नास रुपये इन्सेंटिव्ह देण्यात येणार असल्याचं सरकारकडून जाहीर करण्यात आलं होतं. मिळालेल्या माहितीनुसार नुकतेच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात प्रत्येकी पाच हजार रुपये आणि तीन हजार रुपये वाढ करण्यात आली असून माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांना देण्यात येणारे मानधन दिवाळीपूर्वीच अंगणवाडी सेविकांच्या खात्यात जमा करून त्यांनी केलेल्या कामाचा सन्मान करण्याचा सरकारचा सरकारचा मानस असल्याचं महिला आणि बालविकास विभागातील एका अधिकाऱ्यांनी सांगितलं. मात्र सरकारकडून अद्याप याबाबतची अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की अधिकृत तारीख जरी जा जाहीर झालेली नसली तरी दिवाळीपूर्वीच लवकरात लवकर जो काही मोबदला आहे तो अंगणवाडी सेविकाताईंच्या खात्यावर हा येणार आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड बातम्या तसेच जी आर ई जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर आणि बातमीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.